नमस्कार मंडळी, तर या हरभरा खायला आम्ही आलोय आमच्या शेतातल्या फार्म हाऊसवर. आमच्या शेतातली खूप कामं बाकी आहेत आता. आम्ही गावी आलोय शेतातली कामं करण्यासाठी. तर आज हरभरा काढतोय. हे आता थोडासा ओला पण आहे, उद्या मी हवळा भाजणार आहे. आणि बाकीचं आता काढत थोडासाच राहिलाय. ते काय असं तर एवढं काढलेलं आहे, थोडासा राहिलाय. खूपच काम आमची बाकी आहे. आणि आता फार्म हाऊसवरच आहे, आज इकडेच राहणार आहे. आणि इकडे आमचा गहू पण काढायला आलाय, हे बघा. तर हा आमचा गहू काढायला आलेला आहे आता. आणि हे काय छान असं आमचं झालेलं आहे गहू पूर्ण. आता हे कापायचंच कापायलाच आलंय, हे बघा. आणि नंतर इकडं भेंडी तोडायला आली आहे. कांदे पण आहेत आमचे. सगळीच कामं आमची करायला आलीत आता. आता हळूहळू सगळी कामं आमची चालू होणार आहेत. हे बघा, पुढं आमचा लसूण आहे. हे बघा लसूण, हे वरती लसूण आहे. तर आम्हाला वर्षभरासाठी लसूण मुंबईला आम्हाला भेटतो. आणि आमचे हे कांदे लावलेले आहेत. हे बघा, आता हे कांदे काढायला नाही आले अजून, हे पुढचे काढायला आलेले आहेत. आता हे कांद्याची पात पण आता मी घेऊन जाणार जाताना मुंबईला. आणि हे बघा, हे कांदे असे काढायला आलेले आहेत. तर आता हे असे आम्ही हे आता हे मुंबईला घेऊन जायचे. तर असे आता कांदे आम्ही काढून घेऊन जाणार आहे. ठीक आहे, आता हे सगळेच काढायला आलेले आहेत. आणि तिकडं आमचं घेवडा आहे. तर हे तुम्ही बघता इकडं असं आपलं काळा घेवडा आहे असं तिकडे चांगला शेतामध्ये छान असं सगळे काय कांदे काढायला आलेले आहेत. सगळीच कामं आमची करायला करायलाच आलेत पूर्ण. ठीक आहे, माना टाकल्या की कांदे काढायला येतात. हे तर हे काढायचे आम्हाला एक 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 काम चालू आहे. गहू पण आता एकदमच वाळलेला आहे. तो आम्ही काय मशनीने काढणार आहे, मशीन बोलवली आहे, त्याने काढणार आहे. आणि इकडे बघा हा घेवडा, हा हे कांदे नाही काढायला आले अजून. हे बघा हा घेवडा आहे. तर ह्याच्या शेंगा तोडणी चालूच आहे, नेहमी रोज चालूच असते आमच्या. हे काय अशा ह्या शेंगा आहेत बघा, ह्या अशा शेंगा आता ह्या अशा शेंगा त्याला आलेल्या आहेत, काळ्या घेवड्याच्या शेंगा. हा पूर्ण सगळा घेवडाच आहे. माळवं तयारच असतं इकडं, नेहमी माळवं चालूच असतं. आता हे शेंगा पण मी काढून नेणार आहे का मुंबईला जाताना. दोन दिवसात दोन दिवस लागतील आम्हाला सगळं काम करायला. हे तर आता मी काय ते देशी वगैरे सगळं फ्रेश भाज्या मिळतात त्याच्यात. छान असे डेसे वगैरे सगळ्या भाज्या मी मुंबईला घेऊन जाणार आहे आता.
आणि आता वरती लसूण पण आहे, लसूण पण काढायला आलाय. थोडी दहा पंधरा दिवस जाते लसूण काढायला. भेंडी आहे, भेंडी तोडायला दि- दिवसाआड भेंडी तोडायला लागती. तर ती आमच्या शेतातलं काम नेहमीच चालू असते, पण आम्ही कसं मोठी मोठी कामच करायला येतो. आता हे अं, ज्वारी काढायला वगैरे, ज्वारी पण काढायला आली आहे, हरभरा काढायला आलाय. आता आम्ही हरभरा काढणार आणि अं, कांदे काढणार आणि जाणार. हर ज्वारी काढायला परत येणार आम्ही. इथं हे असे सगळे कांदे कांदे आता मोठे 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 उचलून घ्यायचे असे असे त्यांनी माना टाकलेत ना, तसे काढून घ्यायचे. आता वरती बघा भेंडी आहे वरती, वरच्या साईडला. तर आता आम्ही हे हे हाताने नाही काढणार आहे, हे म- मोठं असल्यामुळे आम्ही मशीन बोलवली आहे. आणि वेळ पण नसतो आपल्याला एवढा, तर आपलं मशीननी थोडे पैसे जातात पण काढतो आम्ही. मशीननी गहू काढणार आहे, तुम्हाला मी दाखवीनच व्हिडिओमध्ये. मशीनच बोलवली आहे गहू काढायची. आता आजकाल खूपच अं, यंत्रणा झाली आहे, त्याच्यामुळं एवढं माणसाला जरा सोपं झालं आहे काम. उन्हातान्हात जास्त हे नाही करावं लागत. तर आपलं आता ठीक आहे. हा माझा वर्षभराचा लसूण असतो, म्हणजे गावी पण असतो आणि आम्हाला मुंबईला पण मिळतो ना, त्याच्यामुळे दोन तीन वाफे लावलेले आहेत. बाकीची आंब्याची झाड जमीन करायला नसल्यामुळं, कोणी नसल्यामुळं आंब्याची बाग लावून टाकलेली अर्ध्यातून. तर ही असे लसूण पण बघा किती छान आलं आहे. हे बघा आता, हे बघा अजून त्याला वेळ आहे जरा. हे बघा एवढी कुडी झाली आहे, तर ते एप्रिल मे मध्ये काढायला येणार आहे लसूण. तर आपला घरचा लसूण मिळतो, लाल लसूण म्हणतात ना आपला, तो लाल लसूण आहे हा. आणि आता हरभरा तर आम्ही काढलेलाच आहे, काय थोडंसं राहिलं आहे साईड साईडनी. हे बघा असं छान आहे. आणि आता ही भेंडी आली बघा, तर भेंडी पण आता आम्ही तोडली आहे काल, पण आता तरी पण आम्ही मुंबईला जाताना थोडी तोडणार आहे भेंडी. हे बघा अशी छोटी छोटी राहिलेली भेंडी आहे, ती आम्ही आता तोडणार आहे. हे काय अशी अशी भेटेल ना, दोन दोन दिवसात वाढते लगेच, त्याशी आम्ही आता तोडणार आहे भेंडी. भेंडी पण खूप छानच आली आहे. तुम्ही बघा थोडीशी भिजवली आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काही जाता येत नाही. हे बघा, हे बघा, ही अशी भेंडी खूप छानच अशी म्हणजे फ्रेश भेंडी आपल्याला मिळते. किती छानच भाजी असते सगळ्या गावाला एकदमच. तुम्ही बघू शकता अशा मस्तपैकी. ते भिजवले म्हणून मला आता आत नाही जाता येते. छान. तर मला काय सगळं आई वडिलांची इकडे सगळी सवय असल्यामुळं मला काय वाटत नाही शेतीमध्ये काम करायला, आणि मला येतं सुद्धा. रील पुरतंच नाही आहे, तर आम्ही खरोखर शेतामध्ये काम मला येतं. म्हणजे मी माझ्या आईच्या इकडं पण केलं आहे, त्याच्यामुळं सगळेच कामं मला येतात.
भुईमुग.
काही अवघड वाटत नाही, जरी मुंबईला राहत असलं तरी पण काही वाटत नाही. आणि आता इथे भुईमुग पण आहे आमचा, भुईमुग पण बेंडलाय वगैरे.
त्यांनी माणसं करून बेणून घेतलंय. तर प्रत्येकच काम करायला एवढ्या लांबून येणं होत नाही, त्याच्यामुळं मग मोठ्या मोठ्या कामासाठीच आम्ही येतो अशी हरभरा वगैरे काढायला. ठीक आहे, भुईमुग वगैरे बेणून ठेवलाय. हे बघा, तो पण आता एप्रिल मे मध्येच काढायला येणार आहे. तोपर्यंत बराबर सगळं काढायला येणार. आता तो खूपच छोटा आहे. ठीक आहे, मस्तपैकी काढून होईल. तर आमची शेती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.